नमस्कार, आपण पाहतात कायदा लाईव्ह. चला पाहूया ठळक घडामोडी. औरंगाबाद_जळगाव राष्ट्रीय महामार्गाच्या कामाआड अवैध गौण उत्खनन, शासनाचा करोडो रुपयांचा महसूल तर बुडालाच व महसूल अधिकाऱ्यांच्या संगनमताने फसवणूकही केली. फुलंब्री तालुक्यातील पाथरी येथील सामाजिक कार्यकर्ते सय्यद अजहर यांनी उच्च न्यायालयात दाखल केलेली जनहित याचिका. औरंगाबाद प्रतिनिधी. औरंगाबाद_जळगाव सिल्लोड राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 753 F हा महामार्ग पक्का डांबरी असताना शासनाने संपूर्ण डांबरी रस्ता उखडून टाकून महसूल व बांधकाम विभागाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना हाताशी धरून शेकडो वर्षाचे नैसर्गिक झाडांची बेसुमार कत्तल करून निसर्गाचा ऱ्हास करून दुहेरी सिमेंट रस्त्याचे बांधकाम सुमारे 2 वर्षापूर्वी सुरू केले, परंतु सदर बांधकाम हे मुदतीत अजूनही पूर्ण होऊ शकले नाही. एवढेच नाही तर सदर महामार्गाचे बांधकाम हे अत्यंत निकृष्ट दर्जाचे व भ्रष्टाचार होत असल्याच्या तक्रारीवर प्रशासनाचे प्रचंड दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप वेळोवेळी होत असतानाच सदर महामार्गाच्या बांधकामासाठी contractor RK Chavan infrastructure company Pune या कंपनीने महामार्गाच्या बांधकामात मौजे पाथरी तालुका फुलंब्री येथील गायरान जमीन गट क्रमांक 130 मध्ये 2000 ब्रासची परवानगी घेतली, परंतु शासनाची व जनतेची दिशाभूल करून त्यामधून जवळपास 5000 ब्रासपेक्षा अधिक अवैध मुरुम उत्खनन केले. एवढेच नाही तर सदर गट नंबर 130 च्या लगत गट क्रमांक 138, 145 या दोन्ही गटांची परवानगी नसताना त्यामधून लाखो ब्रास अवैध मुरुम उत्खनन व झाडांची कत्तल करून नालाबंडिंग तोडून लाखो ब्रास गौण खनिजे चोरी केल्याबाबत फुलंब्री तालुक्यातील पाथरी येथील सामाजिक कार्यकर्ते सय्यद अझहर यांनी विभागीय आयुक्त औरंगाबाद, जिल्हाधिकारी औरंगाबाद, उपविभागीय अधिकारी फुलंब्री पैठण, तहसीलदार फुलंब्री यांना लेखी तक्रार दिली. एवढेच नाही तर सदर प्रकरणात दोषीवर कारवाई करावी म्हणून लोकशाही मार्गाने आंदोलनाचा इशाराही दिला, परंतु महसूल प्रशासनाने जाणीवपूर्वक अर्थपूर्ण संगनमताने दुर्लक्ष करून सय्यद अझहर यांच्या तक्रारीप्रमाणे कार्यवाही करण्यास टाळाटाळ केले. एवढेच नाही तर महसूल प्रशासनाने सदर शासकीय गायरान गटामध्ये पंचनामा करण्यास देखील असमर्थता दर्शवली व अवैध गौण खनिजांचे उत्खनन कोणत्या गटात झाले हे समजून येत नाही असा खोटा अहवाल व पंचनामा दिशाभूल करून तयार केला व दोषीवर कारवाई करण्यास असमर्थता दर्शवली. त्यामुळे शेवटी प्रशासनाच भ्रष्टाचारात बरबटलेले असल्याने व दोषीवर कारवाई करण्यात जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याने श्री सय्यद अझहर यांनी माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद येथे सुप्रसिद्ध वकील ॲडव्होकेट कानडे अंगद एल यांच्या मार्फत जनहित याचिका क्रमांक PIL STS 19977/2020 दाखल केली असून प्रशासनाचे धाबे दणाणले आहे. आता प्रशासनातील मुजोर अधिकारी व कर्मचारी काय कारवाई करतात याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून आहे.
आज रोजी पाथरी येथील गट नंबर 138 मध्ये JCB म्हणजे पोकलेन चालू आहे. तेथील लँडमार्क बघू शकता तुम्ही, वारकरी शिक्षण संस्था पाथरी. इथे आहे, हे पोकलेन चालू आहे गट नंबर 138 मध्ये. इथे उभ्या 138 मध्ये उत्खनन चालू आहे. त्यामध्ये आपण शूटिंग
हो, एक मिनिट हा. एक मिनिट.
हे पोकलेन आहे कंपनीचं आणि चेसिस नंबर आहे, चेसिस नंबर
ठीक आहे. आहे ना?
पाथरी येथे उत्खनन चालू आहे.
किती? 2 मिनिट महाराज.
एक मिनिट, उसका नाम?
<laughs> झालं, तुम्हाला काही त्रास नाही महाराज.
काय तुमचं नाव? इधर आपलं नाव काय भाऊ तुमचं? यांचं नाव आहे युवराज. कोणत्या कंपनीला आहे मशीन? आवाज आला की?
हा, आला.
कोणत्या कंपनीचा आहे?
RKC, RK.
RKC कंपनीचा आहे. हे बघू शकता तुम्ही पाथरी येथील.